राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्यासह Vidip Jadhav, Pinky Mali, captain Sumit Kapoor, captain Shambhavi Pathak यांचाही मृत्यू झाला. महाराष्ट्राला हादरा देणाऱ्या या घटनेतून बाहेर पडणं अनेकांना आजही कठीण झालेलं आहे. बघा, ज्यांचा राजकारणाशी काडीचाही संबंध नाही त्यांना सुद्धा हा धक्का अगदी मोठ्या प्रमाणात बसलेला आहे, त्यांना वेदना झालेल्या आहेत. ज्याला त्याला वाटतं आपल्याच कुटुंबातलं कुणीतरी गेलं आहे. राजकीय खेळ्या करून जरी सुनेत्रा पवार यांचा उपमुख्यमंत्री शपथविधी झाला असला तरी कार्यकर्ते आणि सामान्य माणूस आजही तेवढ्याच दुःखात आहे. ajit pawar यांच्या विमानाचा अपघात नक्की कसा झाला, त्याला जबाबदार कोण, हा नक्की अपघातच आहे की घातपात सुद्धा आहे, या प्रश्नाची नेमकी उत्तरं अजून तरी मिळालेली नाहीत. या अपघाताबाबत अनेक नेत्यांनी शंका सुद्धा उपस्थित केलेल्या आहेत, संशय घेतलेला आहे. sharad pawar यांनी मात्र अत्यंत तातडीने यावर खुलासा केला आणि हा केवळ एक अपघात आहे, याचं राजकारण केलं जाऊ नये असं त्यांनी आवाहन केलं. आणि त्यानंतर मग हा विषय बऱ्यापैकी बाजूला पडलेला होता. पण आता ajit pawar यांच्या पक्षाचे आमदार अमोल मिटकरी यांनी या विमान अपघाताबाबत संशय व्यक्त केला आणि काही प्रश्न सुद्धा उपस्थित केले आहेत. त्यामुळं हा मुद्दा आज पुन्हा नव्यानं समोर आलेला आहे. अमोल मिटकरी यांनी आज एक पोस्ट केली आणि त्यामुळं पुन्हा हा अपघात की घातपात यावर चर्चा सुरू झाली. गेले 3 दिवस मनात शंकेचं काहूर आहे, प्रश्नांचा अगडोंब उसळतोय. मृत्यूचं राजकारण करण्याचं पाप मी तरी करणार नाही, मात्र हे प्रश्न माझं मन विचारतंय असं अमोल मिटकरी यांनी म्हटलं. ते पुढे म्हणतात, अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला, मग प्रत्यक्षात 5च मृतदेह का सापडले? 6वी व्यक्ती कुठे गेली? टेकऑफच्या आधी प्रवासी यादी डिजिटली नोंदलेली असते, मग तरी सुद्धा विसंगती कशी काय? एखादाही कागदाचा तुकडा जळालेला का दिसला नाही? एवढ्या वेळा पायलट का बदलले गेले? असे काही प्रश्न अमोल मिटकरी यांनी ajit pawar यांच्या विमान अपघाताविषयी विचारलेले आहेत. प्रश्न विचारणं म्हणजे अफवा नाही हे देखील त्यांनी पोस्टमध्ये लिहिलं. अमोल मिटकरी यांनी यानंतर काही वेळातच दुसरी एक पोस्ट केली, त्यामध्ये त्यांनी विमानाची निवड आणि पायलट विषयी काही सवाल उपस्थित केले. उपमुख्यमंत्र्यांसारख्या अतिमहत्वाच्या व्यक्तीसाठी अपघात आणि सुरक्षा दोषांचा इतिहास असलेल्या लिअरजेट 45 विमानाची निवड कोणी आणि कोणत्या निकषावर केली असा सवाल मिटकरी यांनी विचारला.
त्याचबरोबर अहवालाच्या पूर्वी अल्कोहोल संबंधित कारणावर शासकीय कारवाई म्हणजे निलंबनाची नोंद असलेल्या पायलट सुमित कपूर यांची ऐनवेळी नियुक्ती कोणत्या निर्णयानं आणि कोणत्या मेडिकल फिटनेस, CRM आणि सेफ्टी क्लिअरन्सवर करण्यात आली याबाबत सविस्तर तांत्रिक स्पष्टीकरण काय, असा थेट सवाल अमोल मिटकरी यांनी विचारलेला आहे. ajit pawar यांचे विमान चालवणारे हे कॅप्टन सुमित कपूर यांच्याबाबत अत्यंत धक्कादायक माहितीचा उलगडा तर झालेलाच आहे. कॅप्टन कपूर यांनी यापूर्वी मद्यप्राशन करून विमान चालवण्याचा प्रयत्न केलेला होता. विमान उड्डाण करण्यासाठी आल्यानंतर त्यांची तपासणी जेव्हा केली तेव्हा ते नशेत असल्याचं आढळलं होतं. हे एकदा नाही घडलं, त्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा तशाच अवस्थेमध्ये ते आढळल्यामुळं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली होती. असा भूतकाळ असताना सुद्धा या सुमित कपूर यांच्यावर ajit pawar यांच्या विमानाच्या उड्डाणाची जबाबदारी दिली गेली. खरं तर या विमानासाठी दुसरेच पायलट येणार होते, पण ऐनवेळी म्हणे ते पोहोचू शकले नाही, कुठं ट्रॅफिकमध्ये अडकले असं काही काही कारणं सांगितली गेली आणि त्यामुळं सुमित पवार यांना पाठवलं गेलं होतं, अशी माहिती आता पुढे आलेलीच आहे. अशा वेगवेगळ्या कारणांनी संशयाच्या जागा व्यापलेल्या असतानाच ajit pawar यांच्या जवळचे आमदार अमोल मिटकरी यांनी आज पुन्हा संशय व्यक्त केला आहे. अर्थात या सगळ्या घटनांची चौकशी सुरू आहे, पण मिटकरी यांनी आज संशय व्यक्त केल्यामुळं पुन्हा नव्यानं या बाबतीत चर्चा सुरू झाली आहे. पण बघा, शेवटी काही जरी असलं तरी या घटनेची पूर्ण चौकशी होईपर्यंत कुठल्याच निकषापर्यंत पोहोचणं हे घाईचं होऊ शकतं. चौकशी पूर्ण होईपर्यंत प्रतीक्षा करणं हेच योग्य होईल. पाहूया आता चौकशीचे निष्कर्ष काय ते, थोडी वाट तर पाहावी लागेल. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.